आई माझी प्रेमाचा सागर, आई माझी सुखाचा सागर. कुठे शोधू मी आई तुला, कुठे शोधू मी आई तुला, आसरा नाही जगासी मला, आसरा नाही जगासी मला. ए ग ए ग पुकारू किती, ए ग ए ग पुकारू किती, तुझ्या बाळाची सरली गती, तुझ्या बाळाची सरली गती. मम हृदयाशी धरून गाई, गात होतीस तू अंगाई, गात होतीस तू अंगाई. कुठे शोधू मी आई तुला, कुठे शोधू मी आई तुला, आसरा नाही जगाशी मला, आसरा नाही जगाशी मला. आई माझी प्रेमाचा सागर, आई माझी सुखाचा सागर. कुठे शोधू मी आई तुला, कुठे शोधू मी आई तुला, आसरा नाही जगाशी मला, आसरा नाही जगाशी मला. गात होतीस दूध पिता अंगाई, गात होतीस दूध पिता अंगाई, कुठे शोधू मी आई तुला, कुठे शोधू मी आई तुला, आसरा नाही जगासी मला, आसरा नाही जगासी मला.
हॅलो, अतिशय सुंदर गीत, अक्षरशः अंगावर शहारे आणण्यासारखं गीत गायलं आकाताई पाटील यांनी. बऱ्याच महिलांच्या डोळ्यातून पाणी आलं. आई म्हणजे काय असतं सर्व महिला भगिनी मित्रांनो, आई आहे तोपर्यंत सर्व आपण जग पाहायचं असतं. आता जर आम्ही व्हॉट्सअप फेसबुक.